दिवाळीमधला महत्त्वाचा दिवस धनत्रयोदशी. या दिवशी पूजा कशी मांडावी हे मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला मी चौरंग घेतला, त्यावर लाल कापड टाकला. परत पाट घेऊन त्यावर पुन्हा लाल कापड टाकला. नंतर कापडावर महालक्ष्मीचा फोटो ठेवला. नंतर तांदुळावर कलश ठेवला. कलशाला रक्षाकवच बांधले आणि कलशावर स्वस्तिक काढला आणि त्याच्यावर अक्षदा वगैरे वाहिल्या. नंतर त्या कलशात पाणी टाकले. पाण्यात सुपारी, हळदी कुंकू वाहिले, अक्षदा वाहिले आणि नंतर पुष्प वाहिले. मी इथे आंब्याच्या पानांचा उपयोग केला आहे. तुम्ही नागिनीच्या पानाचाही वापर करू शकतात. नंतर नारळ ठेवलं, नारळवरही स्वस्तिक काढलं. नारळावर हळद लावली आणि अक्षदा वाहून पूजा केली. नंतर मी 4-8 नागिनीचे पानं घेतलेत. 2-2 पानं ठेवायचे, त्यावर थोड्या थोड्या अक्षदा घालायच्या आहेत. आधी पहिल्या याच्यावर गणपती, नंतर शेवटच्या याच्यावर कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र आणि मध्ये विष्णूची सुपारी मांडायची. लक्ष्मी यंत्र, कुबेर यंत्र तुम्ही पौर्णिमेला वापरतात तेच तुम्ही वापरायचे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जे आपण कुबेर यंत्र आणि लक्ष्मी यंत्र म्हणून सुपाऱ्यांना मांडलेलं असतं त्याच सुपाऱ्यांची आपण आज पूजा करतो. नंतर धने आणि गुळचा नैवेद्य दिला आणि सगळे धान्य ठेवले. आता मी बनवत आहे यमदीप दान. यमदीपदानमध्ये गव्हाचं पीठ, त्यात थोडी हळद टाकली आणि त्याचा एक दिवा तयार केला आहे आणि मुंडवे तयार केलेत. नागिणीचं पान घेतलं, त्यावर यमदीप ठेवला, दोन्ही बाजूंनी मुंडवे मांडलेत. हा दिवा आपण उंबरठ्याजवळही लावू शकतो आणि पूजेच्या ठिकाणी दक्षिणेकडे तोंड करूनही हा दिवा आपण लावू शकतो. मी पूजेच्या ठिकाणी ठेवला आहे दक्षिणेकडे तोंड करून. अशा पद्धतीने पूजा मांडायची. नंतर तो यमदीपदानचा दिवा लावायचा आहे. सगळ्यांना फुलं वाहून, अक्षदा वाहून, समया प्रज्वलित करून अशा पद्धतीने पूजा मांडायची. धनत्रयोदशी या दिवशी कोणतीही वस्तू खरेदी केल्यानंतर आपल्या मालमत्तेत 13 पटीने वाढ होते असे म्हणतात. त्यामुळे त्या दिवशी नक्की एखादी वस्तू खरेदी करायची आहे. अशा पद्धतीने रांगोळी वगैरे काढून अशा पद्धतीने तुम्ही पाट मांडू शकता.
या दिवशी अजून 13 दिवेही लावायचे आहेत. 13 दिवे लावल्याने आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा दूर होते. पहिला दिवा कचरापेटीजवळ लावायचा आहे. नंतर दुसरा दिवा लक्ष्मीजवळ, 2 दिवे दाराजवळ, एक दिवा देवघरात, एक दिवा तुळशीजवळ, एक दिवा घराजवळील मंदिरात, एक दिवा पिंपळाच्या झाडाजवळ, एक दिवा खिडकीवर, एक दिवा छतावर, एक दिवा उंच ठिकाणी आणि एक दिवा दर्शनी भागात आणि घरातल्या कोपऱ्यात उरलेले 2 दिवे लावायचे. अशा पद्धतीने सगळे दिवे आपण आपल्या घरात लावले तर आपल्या घरातल्या सगळ्या लोकांचं आरोग्यही चांगलं राहतं आणि आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जाही दूर.